त्याच्यामध्ये आपल्याला एक चार्ट दिलेला होता असा की यामध्ये ह्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे हा आजार होतो, बरोबर. तर याच्यामध्ये हे सगळे परिणाम कशाचे असतात? कुठलाही आजार निर्माण होणं, मुळात आजार निर्माण होणं हे कारण आहे कशाचं? तर याच्यामध्ये जीवनसत्वाची आपल्या शरीरामध्ये काय असते? कमतरता असते. बोला, कशाची कमतरता असते? आपल्या शरीराला जीवनसत्व खूप आवश्यक आहे आणि ते जीवनसत्व खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये बघा, जीवनसत्व म्हणजे काय हा आपल्या डोळ्यासमोर एक प्रश्न पडला असेल पाहिलं तर, की जीवनसत्व ही कोणत्या शेतातली मुळी आहे? जीवनसत्व काय आहेत? रासायनिक पदार्थाचा असा गट आहे, रासायनिक पदार्थाचा असा गट आहे. कसा गट आहे की ज्यातील प्रत्येक पदार्थाची शरीरातील विविध कार्य सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यकता असते. बघा, जीवनसत्व कशासाठी आवश्यक असतात? आपल्या शरीरामध्ये जे वेगवेगळे कार्य चालतात, आता कोणकोणते वर कार्य चालतात आपल्या शरीरामध्ये? आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, आपल्या शरीरामध्ये रक्ताचं संचरण होतं, रक्ताचं परिवहन होतं, अन्नाचं पचन होतं, ऑक्सिजन आपल्या रक्तात येतो, रक्तातून कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो, किडनीमध्ये रक्त हे शुद्ध केलं जातं, बरोबर आहे. आपल्या शरीरामध्ये वीर्य तयार होतं, वेगवेगळ्या पेशी तयार होतात, स्पर्म सेल तयार होतं. त्यानंतर आणखी मेंदूमध्ये वेगवेगळे ज्ञानाचे कार्य चालतात, माहिती संक्रमणाचं काम चालतं, माहिती साठवण्याचं काम चालतं. हे सगळेची सगळे कामं चालतात ना, ह्या सगळ्या कामाला कारणीभूत कोण आहे? हे जीवनसत्व आहे. हे कामात काय करतात? मदत करतात. बघा, एखाद्याला जर समजा मार लागला, मार लागल्यानंतर तिथनं रक्त व्हायला लागतं, सुरुवातीला थोडं रक्त जातं आणि नंतर ते ॲटोमॅटिक बंद होतं. त्याचं काय कारण आहे? तर आपल्या रक्तामध्ये काय आहे, असं काही गुणधर्म आहे, प्लेटलेट आहेत, WBC आहेत, ह्या काय करतात की रक्ताला वाहू देत नाही, तिथं ते रक्त साकळतात. रक्त साकळतात म्हणजेच काय करतात, त्या ठिकाणी क्लॉटिंग होती, ब्लड काय होती, क्लॉटिंग होती, रक्ताच्या गाठी तयार होतात त्या ठिकाणी, जेणेकरून तिथून रक्त बाहेर गेलं नाही पाहिजे. जिथं छिद्र पडलं त्याच्या आजूबाजूला ते अशा प्लेटलेट जमा व्हायला लागतात आणि त्या तिथं अशी कवर खपली कशी येते, ते याचं कारण ते आहे. कळालं का? नॅचरली आपल्या बॉडीमध्ये तसं हे आहे, पण जर मोठी शीर तोडली गेली असेल, जास्त मोठी शीर कापली गेली असेल ना, तर त्याचा संपर्क डायरेक्ट हृदयाशी असतो. मग हृदय जेवढ्याच प्रेशरनं रक्त फेकतं तेवढ्या वेगानं रक्त उडत चालतं, रक्ताच्या चिरकांड्या उडतात. तर ते कारण काय आहे? हे जीवनसत्वाचं मुख्य काम आहे. सगळ्यांना कळालं?
जीवनसत्वाचं कार्य कळालं सगळ्यांना? सगळ्यांना जीवनसत्वाचं कार्य कळालं? कळालं कळालं, ठीक आहे. त्याच्यानंतर आता हे जीवनसत्वाचे किती प्रकार आहे आपण लक्षात ठेवा की 6 प्रकार आहे. कोणकोणते? A B C D E, E पर्यंत आणि नंतर के आहे. म्हणजे ए पासून ई पर्यंत जीवनसत्वाचे नाव आहे आणि एक आहे तो सहावा, तो के आहे. के कोण बोलता आहे? तो के बोलता आहे. तो के याच्यापैकी ए, डी, ई आणि के हे चौघजण तेलामध्ये विरघळतात, तेलामध्ये विरघळतात. बी आणि सी हे कुठं विरघळतात? पाण्यामध्ये विरघळतात. तुम्ही ज्यावेळी एखादा फळ किंवा भाजीपाला कापला आणि तो जर पाण्यात धुतला, कापल्यानंतर धुतला, तर त्याच्यातले बी आणि सी जीवनसत्व जायची शक्यता आहे. काही काही पालेभाज्या अशा असतात त्याच्यामध्ये जर A B C A D E K असतात, त्याला कापून पाण्यात जरी धुतलं तरी त्याच्यातले जीवनसत्व पाण्यामध्ये विरघळत नाही. पण एक आहे, पाण्यामध्ये पण पाहिलं आहे की ग्लुकोज विघटन आणि क्रेब्स चक्र याच्यामध्ये FADH2 NADH2 तयार होतो की नाही? फ्लॅव्हिन ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाईड आणि निकोटिनामाइड ॲडेनाइन डायन्यूक्लियोटाईड हे दोघं तयार होतात. तर यांची निर्मिती करण्यासाठी का लागतं? दोन जीवनसत्व लागतात. एक जीवनसत्व B2 लागतं आणि एक निकोटिनामाइड, असे दोन जीवनसत्व आपल्याला त्या ठिकाणी लागत असतात. बरोबर आहे? अरे बरोबर आहे. हे जीवनसत्वाच्या बाबतीमध्ये सांगण्यात आले. काय काय लक्षात राहील? पहिलं जीवनसत्व म्हणजे काय, दुसरं जीवनसत्वाचे प्रकार आणि कोणकोणते, तिसरं त्याच्यामध्ये कोणकोणते स्निग्ध विद्राव्य आणि कोणकोणते जलविद्राव्य आहे, आणि किंवा आपल्याला उदाहरण सांगता आलं पाहिजे की FADH2 आणि NADH2ची निर्मितीसाठी रायबोफ्लेविन आणि निकोटिनामाइड म्हणजे B2 आणि B3. आता जो व्हिटॅमिन बी आहे त्याचे बरेच प्रकार आहेत, 6पेक्षा जास्त प्रकार आहे बीचेच, आहे की नाही? त्याच्यामुळं त्याचे प्रत्येकाचे उपयोग वेगवेगळे आहेत. ठीक आहे, हे झालं आपलं जीवनसत्वाच्या बाबतीमध्ये. हे अडचण कोणाला? असंच आता पाण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा सांगितलं बघा. काय प्रश्न विचारला? बऱ्याचदा आपल्या तोंडामध्ये कोरडं पडतं, आपलं नरडं कोरडं पडतं, नरडं कोरडं पडतं. तर आपण नरडं कोरडं पडण्यास म्हणजे काय झालं? आपल्या शरीरात पाण्याची कमतरता कमी झाली. काय केलं जातं? काय कारण आहे? कोरडं पडतं, शरीरात पाण्याची कमतरता कमी आहे. अतिप्रमाणात जुलाब झाला एखाद्याला, अतिप्रमाणात जुलाब म्हणजे काय? तर त्याचं आतड्याचा कार्यक्रम बिघडलं, त्याला दोन दोन बाऱ्या दोन दोन नंबरला जावं लागू राहिलं. ठीक आहे, मग त्याला काय देतात? मीठ साखर पाणी प्यायला देतात. मग मीठ साखर पाणी देतात म्हणजे काय होतं? तर त्याच्या शरीरामध्ये जे काही इलेक्ट्रोलाईट कमी होतात बघा, सोडियम आणि क्लोरीन जे आहे त्या दोघाचं इम्बॅलन्स झालेलं असतं. सोडियम हा मूलद्रव्य आपल्या शरीरासाठी आवश्यक असतो, तो कमी झालेला असतो. मग त्याची संख्या वाढवायची असते आपल्याला. त्याच्याकरता काय करतात? मीठ साखर पाणी आपल्याला देतात. उन्हाळ्यामध्ये आणि जास्त श्रम केल्यावर आपल्याला घाम होतो. आता शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते, ऊर्जा निर्माण झाली म्हणजे त्याच वेळी काय होतं?
पाणी पण तयार होतं. शरीराचं तापमान नियंत्रित करण्यासाठी आपल्या शरीरातनं घामाच्या रूपामध्ये पाणी काय केलं जातं? बाहेर टाकलं जातं. मग सांगितलं आहे आपल्याला की आपल्या शरीरासाठी पाणी किती महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरात 65 ते 70% पाणी आहे. जर समजा आपलं वजन किती आहे? 50 किलो, तर 60% पाणी आहे, म्हणजे किती व्हायला लागलं ते? 30 किलो पाणी आहे आपल्या शरीरात. आता हे 30 किलो पाणी रक्तामध्ये पण आहे, रक्तामध्ये, मेंदूमध्ये, गुडघ्यामध्ये, पूर्ण शरीरात जिथं जिथं अवयव येतील तिथं पाणी आहे. प्रत्येक पेशीच्या पेशीच्या वजनाच्या 70% पाणी असतं. पेशी जर 10 ग्रामची आहे तर 7 ग्राम त्याच्यात पाणी. पाणी रे पाणी, किती महत्त्वाचं पाणी. रक्तामध्ये सुद्धा 90% पाणी. शरीरामध्ये कामकाज शरीरामध्ये थोडं जर पाणी कमी झालं तर चक्कर येते आपल्या लोकांना, चक्कर येते, चक्कर. पण तर पेशीचं आणि पर्यायाने शरीराचं काय होतं? कामकाज बिघडत असतं. म्हणून पाणीसुद्धा एक अत्यावश्यक पोषकद्रव्य आहे. पण पाणी हे योग्य पद्धतीनं प्यायला पाहिजे, योग्य वेळी प्यायला पाहिजे. जेवण करताना मध्ये मध्ये तुम्ही एखादं पूर्ण जेवणामध्ये कपभर पाणी पिऊ शकता. जेवणाच्या अगोदर जास्त लगेच पाणी कधीच नाही प्यायचं एखादं. तर याच्यासोबत एक शेवटचे पदार्थ आहे तंतुमय पदार्थ. आता हे तंतुमय पदार्थ कशातून भेटतात? जे आपल्या अन्नामध्ये शिल्लकचा घटक असतो, जसं परमेश्वरानं प्रत्येक अन्नामध्ये टाकून ठेवले ती. संतोषराव अण्णा आहे का? संतोष अण्णा म्हणते का? संतोष अण्णा शाईनवाले. पाणी नाही भेटलं काय का अण्णाला? तर मी काय म्हणतो, तंतुमय पदार्थ काय? तंतुमय पदार्थ म्हणजे चोथा किंवा तो आपल्या गहू जे असतात, गव्हाची जी वरची कवर असते का, त्याच्यामध्ये काय असतात? तंतुमय पदार्थ असतात. ते काय करतात? आपल्या आतड्यातली जी घाण आहे ती काढायला मदत करतात, आतडे स्वच्छ करतात. कारण आपल्या आतड्यामध्ये उपयुक्त सूक्ष्मजीवाबरोबर टाकाऊ पण सूक्ष्मजीव असतात, हानिकारक सूक्ष्मजीव पण असतात. मग त्यांना काढून टाकणं गरजेचं असतं. किंवा आपण अगोदर जे जेवलो ते अन्नाचे जे काही अंश आपल्या लहान आतड्यात आसन अडकलेले, त्याला स्वच्छ करण्यासाठी हे आतडी काय करतात? हे आपले तंतुमय पदार्थ मदत करत असतात. त्यांचं विघटन करायचं. मग ते जे सूक्ष्मजीव आहेत तिथं पण काही हानिकारक सूक्ष्मजीव असतात, मग त्यांना स्वच्छ करण्यासाठी आपल्याला तिथं आपण सॅलड खाऊ शकतो. सॅलड काय काय तर सॅलडमध्ये तुमची काकडी, टमाटर, गाजर, मुली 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 मुळा आहे की नाही?
काकडी,
त्याच्यानंतर
कांदा,
कांदा सॅलडमध्ये येतो का?
कशाला कशाचं टाकता करावं तुम्ही? तर तंतुमय पदार्थाचा विषयी 2 मार्काचं कारण असतं एक, की तंतुमय पदार्थ हे सुद्धा एक प्रकारचे पोषक द्रव्य आहे. काय ते? कारण तंतुमय पदार्थ आपण पचू शकत नाही, पण त्यांची इतर पदार्थाच्या पचनक्रियेमध्ये आणि न पचलेले अन्न बाहेर टाकण्याच्या क्रियेमध्ये काय होतात? मदत होते. इतर पदार्थाला पचन करायचं आणि जे अन्न पचलं नाही त्याला काय करायचं? चल निकाल, तेरी बस की बात नाही, <laughs> त्याला काढून टाकायचं मदत करतात. पालेभाज्या, फळं, धान्य यापासून आपल्याला तंतुमय पदार्थ मिळत असतात. एक मोटिवेशनल स्पीकर आहे बघा, हर्षवर्धन जैन सर. त्या सरांनी एक हे सांगितलेलं आहे की आपण आहे ना जेवण करायच्या आधी आपलं जेवताना खरं म्हणजे 2 प्लेट पाहिजे. किती प्लेट पाहिजे? 2. एका प्लेटमध्ये आपण काय केलं पाहिजे, आपलं जेवढं वजन आहे त्याला गुणिले 5 तेवढे ग्रॅममध्ये आपण सॅलड घेतलं पाहिजे. समजा माझं वजन 60 किलो आहे, तर मी काय करायचं, त्याला 5 न गुणायचं, म्हणजे 6 पंचे 30, तर 300 ग्रॅम सॅलड खाल्लं पाहिजे. 300 ग्रॅम. तर 300 ग्रॅम सॅलडमध्ये काय काय येऊ शकतं? तो 3 आयटम कमीत कमी 100-100 ग्रॅम, 100 ग्रॅम गाजर, 100 ग्रॅम टमाटो, 100 ग्रॅम काकडी, हे जेवायच्या आधी फिनिश करून टाकायचं आणि मग जेवायचं. जेवायच्या सुरुवातीला हे नॅचरल फूड खायचं, ज्याच्यातून आपले आतडे क्लीन होऊन जातात. आणि नंतर मग काय करायचं, मग रेग्युलरची पोळी भाजी काय असेल ते खायची. म्हणजे तुमच्या खाल्लेलं ते काय होऊन जातं, अंगी लागतं. आतडे जर तंतुमय पदार्थ भरपूर आले तर लहान आतडे मोठे आतडे काय होतात, स्वच्छ होतात, स्वच्छ. ते स्वच्छ झाले तर आपली स्किन ॲटोमॅटिक ग्लो करते, आपला चेहरा ॲटोमॅटिक तजेलदार होतो, आपल्या चेहऱ्यावरती एक वेगळी चमक येऊन जाते, चमक येऊन जाते. तर हे आपल्याला या ठिकाणी ऐका ना, तर या ठिकाणी आपण काय केले, विविध अन्न घटकापासून मिळणारी ऊर्जा पाहिली. आधी आपण प्रथिनाविषयी पाहिलं, त्याच्या आधी कर्बोदकापासून पाहिलं होतं, प्रथिनापासून पाहिलं की कशा पद्धतीने प्रथिनाच्या पचनानंतर आपल्या शरीरामध्ये अमिनो आम्ल आहे ते तयार होतात. त्याच्यानंतर स्निग्ध पदार्थ काय असतात, त्याच्यापासून कोणकोणते घटक तयार होतात ते आपण पाहिलं. स्निग्ध पदार्थापासून किती ऊर्जा मिळते ते आपण पाहिलं. त्याच्यानंतर आपण जीवनसत्वाविषयी पाहिलं, आपण पाण्याविषयी पाहिलं आणि आपण तंतुमय पदार्थाविषयीसुद्धा पाहिलं.